नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण मका पहिला डोस किंवा मक्याला खत नियोजन कसं करायचं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात की मक्याला पहिला डोस कुठला गेला पाहिजे किंवा आपला मका क्वालिटीयुक्त, काळोखी आणि चांगला तजेलदार दिसण्यासाठी पहिला खताचा डोस कुठला द्यायला हवा. बरेच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर, मक्याला डोस द्यायचा आहे, पहिला खत कुठलं द्यावं. तर मित्रांनो, यावेळेस जर आपण सुरुवातीच्या काळामध्ये मक्याच्या खताचं नियोजन करत असाल तर योग्य पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर आपला मका शेवटपर्यंत चांगल्या प्रकारे किंवा क्वालिटीयुक्त आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण नियोजन करताना कधीही युरिया असेल तुमचा, सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा NPK स्वरूपातील कुठलंही खत असेल. आता NPK स्वरूपातील म्हणले तुमचं 10-26-26 असेल, 3-15-15 असेल, 19-19 दाणेदार फॉर्ममधलं असेल किंवा 12-32-16 असेल, विविध प्रकारची खतं आहे, आपण त्याचंसुद्धा नियोजन करू शकतो. पण मित्रांनो, या ठिकाणी आपण प्रति एकरी आपल्याला जर नियोजन करायचं आहे मक्याचं तर एक बॅग युरिया, एक बॅग दाणेदार आणि एक बॅग आपण मिश्र खताची घेऊ शकतो. त्यामुळे तुमचं 10-26, 3-15 किंवा इतर प्रकारचे NPK स्वरूपातील खतं असतील. पण त्यासोबत आपल्याला जे मक्यावरील झिंक डिफिशियन्सी आपल्या पिकाला न जाणवू देण्यासाठी आपल्याला प्रत्येक डोसमध्ये आपण जेवढेही डोस करणार, पहिला डोस असेल, दुसरा डोस असेल किंवा तिसरा डोस असेल, त्या डोसमध्ये आपल्याला झिंक सल्फेट एकरी 10 ते 15 किलोप्रमाणे घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या मक्याची झिंक डेफिशियन्सी आपल्या मक्याला जाणवणार नाही. असं जर नियोजन केलं मित्रांनो तर आपला मका शेवटपर्यंत म्हणजे क्वालिटीयुक्त राहील. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या डोसामध्ये सुद्धा आपण NPK स्वरूपातील मिश्र खतं वापरू शकतो. यामध्ये 10-26 असेल, 3-15 असेल, हे सुद्धा आपण पुढच्या डोसचं एक नियोजन करू शकतो. आणि त्यासोबत आपण झिंक सल्फेट हे प्रत्येक डोसा म्हणजे तुम्हाला सांगितलं की प्रत्येक डोसामध्ये आपण झिंक सल्फेट वापरू शकतो, जेणेकरून आपल्या पिकाला झिंकची डेफिशियन्सी दिसणार नाही आणि आपल्या मका हा पिवळा दिसणार नाही. म्हणून आपण झिंक सल्फेटचं इथं नियोजन करायचं. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे डोस देऊन झालेले आहेत, काहींचे अपुरे आहेत. तर ज्यांचे झाले असेल त्यांचं झिंक गेलं नसणार त्यांनी दुसऱ्या डोसमध्ये झिंकचं नियोजन करू शकतात, किंवा दोन्ही डोसमध्ये जर झिंक सल्फेट गेलं नसणार तर आपण फवारणीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण फवारणीचं नियोजन करणार, एखादा अळीचं असेल किंवा कुठलं पोषणाचं असेल, त्यासोबत आपण चिलेटेड फॉर्ममधलं झिंक आपल्या मक्या पिकाला 1-2 फवारणीमधून जाऊ शकतं, जेणेकरून आपल्याला जी झिंकची डेफिशियन्सी आहे ती जाणवणार नाही. असं जर नियोजन केलं मित्रांनो तर आपला मका शेवटपर्यंत चांगले तुरे काढेल, कणसे चांगले मिटतील आणि याचा परिणाम आपल्याला उत्पन्नात चांगला दिसू शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन जर केलं तर आपला मका साहजिकच आहे चांगला क्वालिटीयुक्त दिसेल. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.